नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उन्हाळी रेसिपी पुदिना लिंबू सरबत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून आहेत ना चाळणीमध्ये थोडा वेळ नितळत ठेवायची आहे. त्यासाठी आहे ना चार चमचे साखर घेतले आहेत आणि दोन चमचे आहेत ना सब्जा अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेला आहे. एक चमचा जिरं पावडर, एक चमचा काळं मीठ आणि एक लिंबूचा रस. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना मी पुदिना सर्व काढून घेतलेला आहे. आता यात आपण ना साखर टाकून घेऊया. साखर ना आपल्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. एक चमचा जिरं पावडर, एक चमचा काळं मीठ आणि एक लिंबूचा रस आणि थोडं पाणी टाकून आपण आहे ना बारीक असं वाटून घेऊया. आता आपली पुदिन्याची नी बारीक अशी पेस्ट करून झालेली आहे. आता आपण ना पुदिन्याची पेस्ट ना गाळून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व पुदिन्याचा रस गाळून घेतलेला आहे. आता आपण लिंबू पुदिना सरबत कसा करायचा आहे ते बघूया. आता या ग्लासामध्ये ना मी बर्फाचे चार पाच तुकडे टाकते. एक चमचा सब्जा टाकूया. आता आपण पुदिना आणि लिंबाचा रस टाकूया. आपण यात पाणी टाकून घेऊया. पाण्याऐवजी ना आपण सोडा वॉटर टाकला तरी सुद्धा चालेल. आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे आपला लिंबू पुदिना सरबत तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.